नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आजपासून नवीन स्टोरीला सुरुवात करते. तोसे नैना जबसे मिले, रियांश ईशा भाग एक. ही कथा आहे दोन प्रेमजीव कितीही संघर्षावर मात करून एकमेकांना साथ देण्याची इच्छा मनामध्ये ठेवून नितांत प्रेम करतात. दोघेही एकमेकांसाठीच बनलेले असतात. ही कथा आहे तिरस्कारातून बनलेल्या नाजूक अलवार प्रेमळ नात्याची. रियांश चतुर्वेदी नामांकित बिझनेसमन. तितकाच आकडू, समोर आला तरी लोक चरचर कापतात त्याला. हँडसम इतका की प्रत्येक मुलीला त्याचा मोह व्हावा. पण प्रत्येकाच्या हातात तो येईल हे काही शक्य नाही. रियांशचा जन्म युएसएला झाला. रियांशचं शिक्षण युएसएच्या टॉप युनिव्हर्सिटी मध्ये झालं. रियांशचे वडील बिझनेसमॅन. इंडियामध्ये त्यांनी त्यांच्या वडिलांचा बिझनेस हातात घ्यायचं ठरवलं आणि ते फक्त बिझनेस सांभाळण्यासाठी इंडियामध्ये आले. रियांश युएसएमध्ये शिक्षण घेऊन वडिलांचा बिझनेस हँडल करत होता. रियांशला एक छोटी बहीण रिया नावाची आहे, जिने नुकतेच कॉलेजला पदार्पण केले. खूप अल्लड, अवखळ आणि रियांशचा जीव असलेली त्याची लाडकी बहीण. युएसएच्या कंपनीत रियांशचे सगळे डील सक्सेस करत होता. रियांशने युएसएची कंपनीसुद्धा टॉप फाईव्हमध्ये आणली. पण इंडियामध्ये परिस्थिती थोडीशी वेगळी होती. जेवढा हवा तेवढा सक्सेस त्यांच्या बिझनेसमध्ये त्यांना मिळत नव्हता. काही कारणास्तव बिझनेसमध्ये लॉस झाला. बिझनेसमधल्या काही लोकांनी काहीतरी अफरातफर केली. रियांशने वडिलांना सल्ला दिला, डॅड तुम्ही ती कंपनी विका. तसंही इंडियामध्ये आपलं काही नाही. रियांशचे डॅड रियांशला म्हणाले, नाही रे रियांश, हे इम्पॉसिबल आहे. ही माझ्या वडिलांची कंपनी आहे. आपल्या बिझनेसला सुरुवात ह्याच कंपनीपासून झाली होती. पण आता मला ही कंपनी विकूशी वाटत नाही. रियांश त्याच्या वडिलांना म्हणाला, डॅड मग याच्यावरती सोल्युशन काय आहे? रियांश रियांशचे डॅड त्याला म्हणाले, रियांश तू खूप हुशार आहेस, इंटेलिजंट आहेस, स्मार्ट आहेस. या कंपनीचा कमबॅक होऊ शकतो. असं समज मी तुझी परीक्षा घेत आहे. मला ही कंपनी एका वर्षाच्या आत तू टॉप फाईव्हमध्ये नेऊन दाखवायची. रियांश त्याच्या वडिलांना म्हणाला, डॅड माझा जन्म इथला इथला आहे. माझं पूर्ण शिक्षण झालं आहे आणि आपली युएसएची कंपनीसुद्धा टॉप फाईव्हवर आहे. हे सगळं मला सोडून कसं येता येईल?
रियांशचे वडील रियांशला म्हणाले, रियांश, जो माणूस शून्यातना सगळं उभा करतो ना, त्याला कशाचीच भीती नसते. सगळं साम्राज्य तो नव्याने उभा करू शकतो. तुझ्यासमोर चालून आलेली गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे, त्याला गमावू नकोस. मी तुला पाच मिनिटं देतो. तुझा निर्णय काय असेल तो मला लगेच सांग. रियांश एवढ्या मोठ्या केबिनमध्ये एकटाच होता. रियांश आता त्याच्या वडिलांना काय उत्तर देईल? रियांशच्या हातामध्ये पेन होता. त्या पेनचं टोक त्याने काचेवरती आपटायला सुरुवात केली. घड्याळाच्या काट्यांच्या आवाजाची टिकटिक त्याच्या कानावरती येत होती. रियांशने डोळे बंद केले आणि त्याचं अंतर्मन त्याला म्हणालं, Riyansh, you can do it. तुझ्यासाठी इम्पॉसिबल हा शब्द बनलाच नाही. तू इम्पॉसिबलला सुद्धा I am possible करू शकतोस. डॅडने तुला विचारलं म्हणजे त्यांना विश्वास आहे की तू हे करू शकतोस. रियांशच्या वडिलांचा रियांशला पाच मिनिटांनी फोन आला. बोल रियांश, काय डिसिजन आहे तुझा? रियांशने एकदम कॉन्फिडंटली त्याच्या वडिलांना सांगितलं, डॅड, मी ही रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला तयार आहे. रियांशच्या वडिलांना तर खूप आनंद झाला. रियांशचे वडील म्हणाले, गुड डिसिजन माय बॉय. रियांशच्या वडिलांनी रियांशला इंडियामध्ये बोलवून घेतलं. रियांशने ही गोष्ट त्याच्या मॉमला सांगितली. रियांशची मॉम खूपच मॉडेल होती आणि ती इमोशनपेक्षा प्रॅक्टिकल जास्त विचार करायची. रियांशच्या मम्माने त्याला साफ नकार दिला. ती रियांशला म्हणाली, रियांश, ती एकदम गाळात गेलेली, लॉस झालेली कंपनी आहे आणि तुला सगळं न्यू स्टार्टअप करावं लागेल. तुझ्या डॅडला मी समजावून सांगेन आणि ती कंपनी आपण विकू. तुला कुठेही जायची गरज नाही बेटा. रियांश त्याच्या मम्माला म्हणाला, नाही, मी ती रिस्पॉन्सिबिलिटी घेतली आहे आणि मला आता मागे हटायचं नाही. मला सुद्धा डॅडला सिद्ध करून दाखवायचं आहे की मी शून्यातनं माझं साम्राज्य उभा करू शकतो. प्लीज मला थांबवू नकोस. रियांशची बहीण रिया तिथे आली. रियांशला म्हणाली, दादा, तू कुठे चालला आहेस? रियांश रियाला म्हणाला, रियू, मी इंडियामध्ये चाललोय. तिथला बिझनेस न्यू स्टार्टअप करायचा आहे, त्यामुळे डॅडनी मला तिथे बोलवून घेतलं आहे. रियांशची मम्मा त्याला म्हणाली, कधी बोलवलं आहे त्यांनी? रियांश आईला त्याच्या आईला म्हणाला, मम्मा उद्याची फ्लाईट आहे. इथलं सगळं डॅड येईपर्यंत तुला हँडल करायचं आहे. रियांश आईला म्हणाला. आई म्हणाली, ठीक आहे रियांश, गुड नाईट. रियांशने दुसऱ्या दिवशी फ्लाईट पकडली. त्याच्यासोबत त्याचे दोन मॅनेजरसुद्धा त्याच्यासोबत जाणार होते. रियांश भारतामध्ये आला. आल्या आल्या तो त्याच्या आजोबांच्या म्हणजेच वडिलोपार्जित बंगल्यात राहणार होता. प्रशस्त असा तो बंगल्यात राहणार होता. प्रशस्त असा तो सर्व जुन्या वस्तू त्या बंगल्यामध्ये होत्या. त्यांच्या आठवणी. रियांशचे बाबा दुसऱ्या दिवशी त्याला कंपनीमध्ये घेऊन गेले. त्याच्या वडिलांचे आणि आजोबांचे फोटो पाहून, रि आजोबांचा सक्सेस पाहून रियांशच्या मनातच म्हणाला, आपला बिझनेस आता माझ्या हातात आहे आजोबा. आपली कंपनी मी नक्की टॉपला काढेन. रियांशने सुरुवातीला नवीन चांगल्या चांगल्या स्टाफला अपॉइंट केलं. जुनी काहीतरी जेमतेम लोक राहिली होती. एक व्यक्तीसुद्धा रियांशने जुना ठेवला नाही. सुरुवातीचे काही दिवस रियांशने खूप कष्ट घेतले. वडिलांची साथ त्याला होतीच, पण सगळं त्याच्या डोक्याने तो करत होता. कंपनीचं नाव हळूहळू वाढत होतं. आधी जे इन्व्हेस्टर कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करायला तयार नव्हते ते रियांशचे तारीफ करून आता थकत नव्हते. रियांश नवीन नवीन टेक्निक कंपनीमध्ये वापरत होता आणि त्याचा बिझनेस तो ग्रो करत होता. त्यांनी स्वतःच्या स्वतःला कामामध्ये झोकून दिलं होतं. एक दिवशी रियांशनी इन्व्हेस्टरसोबत मीटिंग घ्यायची ठरवली. त्यामध्ये सुद्धा त्याला सक्सेस मिळाला. रियांशच्या कंपनीमध्ये पाच मोठ्या इन्व्हेस्टर कंपनी इन्व्हेस्ट करण्यासाठी तयार झाल्या आणि रियांशच्या बाबांचे स्वप्न आता पूर्ण होणार होतं. रियांशने कंपनीमध्ये चांगला बदल करून घेतला. कंपनीचा कायापालटच रियांशने केला. रियांशचे मॅगझिनमध्ये फोटो यायला लागले. एक सक्सेसफुल बिझनेसमॅन कसं व्हायचं याच्यावरती रियांशच्या मुलाखती व्हायला लागल्या. संपूर्ण गाळात गेलेली कंपनी रियांशच्या कष्टाने व मेहनतीने, जिद्दीने आणि त्याच्या चिकाटीने रियांशने टॉप फाईव्हमध्ये कंपनी आणली होती. रियांशने हे सगळं फक्त एका वर्षामध्ये पॉसिबल केलं. रियांश चतुर्वेदी, वय वर्ष फक्त सत्तावीस. एवढ्या लहान वयात स्वतःचं साम्राज्य उभं केलेला धाडसी व्यक्ती. इंडस्ट्रीमध्ये रियांशची चर्चा व्हायला लागली. रियांशने त्याच्या डॅडसोबत बिझनेस आत्ताच न्यू जॉईन केला. त्याचा एक वर्षाचा फर्स्ट क्लास परफॉर्मन्स पाहून त्याला त्याच्या वडिलांनी डायरेक्ट सीईओच्या पदावर अपॉइंट केलं. सगळी सूत्र त्यांनी रियांशच्या हातात दिली. रियांशला सीईओच्या पदासाठी अपॉइंट करण्याआधी त्याच्या डॅडनी रियांशची सक्सेस पार्टी अपॉइंट केली. मोठे मोठे बिझनेसमॅन त्याच्या सक्सेस पार्टीसाठी इन्व्हाइट केले होते. यू एस ए वरून रियांशची मम्मी आणि बहीण पण येणार होते. रियांशची ही खूप बिग अचीवमेंट होती. रियांशचा रुबाब, त्याची पर्सनॅलिटी पाहून सगळ्यांच्याच मनात रियांश घर करून जायचा. रियांश पार्टीसाठी तयार झाला. एखाद्या राजकुमारापेक्षा कमी दिसत नव्हता. चेहऱ्यावरील एक रेख हलत नव्हती. ॲटिट्यूड मात्र भरभरून होता त्याच्यामध्ये. आणि त्याची हीच बाजू सगळ्यांना माहिती होती. कथेचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलशी कनेक्टेड रहा. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आजचा भाग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा.